आज मी साधी सरळ आपली फ्लावर आणि मटारची भाजी आणि चपात्या दाखवणार आहे. फार काय मोठं विशेष नाही आहे, पण मला आवड आहे म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर मी फ्लावर मस्त साफ करून घेतली, कोमट पाण्यामध्ये मीठ टाकून ती थोडी त्याच्यात ठेवली, कारण फ्लावरला बरेच अळ्या बिळ्या काय काय असू शकतं, उघडी असते ती भाजी, म्हणून मी ती अशी गरम पाण्यामध्ये नेहमीच टाकते आणि त्याला मी मीठ वगैरे लावून जरा वेळ ठेवते. तर आता मी मस्त तेल गरम झालं आहे, मोहरी, जिरं आणि लसूण ह्याची आपल्या नेहमीप्रमाणे मी फोडणी देणार आहे. त्यात पण मी काही विशेष असं करत नाही आहे. आणि आता हे बघा, लसूण घातला. आता लसूण असं छान फ्राय होतो आहे, सगळीकडे असा खमंग असा सुवास असा छान सुटला आहे. आणि मी म्हटलं ना की मला आधी बटाटे टाकायला आवडतात कांद्याच्या आधी, कारण मला ते बटाटे फ्राय झालेले भाजीतले खूप आवडतात. आणि आता हे छान असे बटाटे फ्राय झालेत, तुम्हाला त्याचा रंग पण बदललेला दिसत असेल. आता त्यात आपण मस्त कापलेले म्हणजे चिरलेले कांदे टाकूया. आणि त्याच्या आधी मी हळद, लाल मिरची पावडर, आपल्या जसं तिखट आवडतं त्या पद्धतीने आपण टाकून घ्यायची आहे. आणि मी थोडंसं चवीसाठी काळा मसाला आमचा खानदेशी, तो तर फारच चविष्ट असतो. आणि हे टोमॅटो, हे सगळं मी त्यात घालून घेते, चांगलं फ्राय करून घेते. आणि फ्राय झालं ना चांगलं की त्यात एकजीव होतं ते सगळं मिश्रण आणि त्याची चव काही औरच असते. आता हे फ्लावर आणि मटार मी एकत्र टाकले. माझा कांदा टाकायचा व्हिडिओ थोडासा स्किप झालेला आहे. हे सगळं मी फ्राय करून घेते, कारण सगळं सगळं अगदी एकजीव होणं फार गरजेचं असतं. आणि जीव ओतून आपण त्याच्यात करतो आणि तेव्हाच ती भाजी अगदी एकजीव होते आणि त्यालाच अशी छानपैकी मस्तपैकी चव येते. आणि आपण प्रेमाने हाताने केलेल्याचं चव काही जरा औरच असते, वेगळीच असते आणि त्याच्यातलं प्रेम सगळ्यांना आपल्या कळत असतं. आता चवीप्रमाणे मी मीठ पण घालून घेतलं आहे, ते पण आपण आता एकजीव करून घेऊ. एकजीव म्हणजे हलवून घेऊ, मिक्स करून घेऊया. आणि थोडंसं त्याच्यामध्ये नंतर आपण पाणी घालूया. गरम पाणी घातलं तर भाजीला चव खूप छान येते असं आमची आई म्हणायची. तर असेल ते पण, पण आता ह्या नोकरीच्या धकाधकीच्या जीवनामध्ये जसं ॲडजस्ट होतं तशा पद्धतीने आम्ही स्वयंपाक करत असतो. पण हाताने केल्याची एक छान चवच असते वेगळी.
तर ते पाणी जसं जसं गरम होईल म्हणजे झाकणावर असे छोटे छोटे बारीक बुडबुडे येतात, तेव्हा आपल्याला कळतं की आतमध्ये भाजीला वाफ मिळालेली पण आहे आणि वरचं पाणी गरम पण झालेलं आहे. मग ते आपण तसंच त्या भाजीमध्ये ओतू शकतो. तर बघा आता मी त्यामध्ये हे छान होतं, एकीकडे चहा पण होतो आहे, म्हणजे ते जरा वेगळा चहा असतो, कोरा चहा, कधी कधी तो पण घेण्याची इच्छा होते. गुळाचा असतो तो, साखरेचा शक्यतो आम्ही साखरेचा वापर कमी करत असतो. आज किचनवर सगळ्या किचन टेबलवर पसारा आहे, तुम्ही हसत पण असाल, पण कधी घाई असते, त्याला काही पर्याय नसतो. आता एकीकडे चपात्या पण माझ्या सुरू आहेत. हे बघा भाजी अशी छान तयार होते. याच्यात तुम्ही नारळाचं पण वाटण घालू शकता किंवा शेंगदाण्याचा कूट पण घालू शकता. बघा आपली गरमागरम भाजी आणि चपाती बघून नक्कीच तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल. तर अशा पद्धतीने माझी ही स्वयंपाकाची घाई असते सकाळची, मी अशी करत असते. आणि तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ते तुमच्या मनावर आहे, करायचं असेल तर करा, नसेल करायचं तर नका करू, पण माझी आवड आहे म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे, तर करून बघा, खूप छान वाटेल तुम्हाला ह्या पद्धतीचं जेवण. आणि वरून असं मस्त हिरवीगार कोथिंबीर पेरलेली आहे. <laughs>